होता.
एकत्र पक्ष म्हणून
त्यांचा दुपारचा मेळावा होता, ते बिचारे माझ्यावर अजून फिरतायत, कुठं जायचं कुठं. त्यांनी उलट मोठेपणा दाखवला महाविकास आघाडीमध्ये.
ते दिसत आहेत, पण राष्ट्रवादी दिसत नाहीत ना.
2 वाजताचा कार्यक्रम होता,
राष्ट्रवादीचं कोण दिसत?
होते ना बाळासाहेब पाटील वगैरे सगळे होते.
तालुकाध्यक्ष होते की संतोष पाटील.
मी वैयक्तिक भेटणार आहे, उमेदवाराला परिचय करून घ्यायचा आहे.
संतोष पाटील.
जसा तुमचा आज माझा परिचय झाला तसा त्यांचा पण झाला पाहिजे ना.
साहेब, तुम्हाला आता अटक करण्यासाठी धमकी येत आहे का?
कोणाला?
तुम्हाला अटक करण्यासाठी आता
काही प्रेशर येते का?
मी तुम्हाला सांगतो, मी तो विचार करत नाही. मी तर केला तर उमेदवारीच केली नसती. मी जनतेच्या दरबारात जातो, काय होईल काय नाही. माझं आजही म्हणणं आहे, कोर्ट न्यायालय आणि जनतेच्या न्यायालय जो निर्णय होईल तो मला मान्य असेल. खोट्या केसेस टाकण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करून एवढीच माझी विनंती हात जोडून सरकारला, आणि काही लोक जे उपद्व्याप करतायत ना त्यांना करू नये एवढीच विनंती आहे.
कुणाच्या शक्ती प्रदर्शनाची कुणाला जास्ती बसली आहे का?
मी जनतेच्या दरबारामधला कार्यकर्ता आहे, मी कोणाची धास्ती घेत नाही, मी प्रयत्नाने चालतो. लोकसंग्रह आणि लोकांची उठाव काय तुम्हाला निवडणुकीला पाहायला मिळेल.
साहेब, काल उदयनराजांनी शरद पवारांच्यावर टीका केली आहे, काय सांगाल?
काय टीका केली?
हे पुरोगामी.
घोटाळेबाज उमेदवार आता तुम्हाला चालतो.
बोलले बोलले बोलले.
ते महाराज आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार. त्याच महाराजांना शरद पवार साहेबांच्या पक्षाने 3 वेळा उमेदवारी दिल्यामुळे ते 3 वेळा खासदार झाले होते. त्यांनी जर पक्ष बदलला नसता तर आता कंटिन्यू खासदार राहिले असते. समाजाला जे पक्ष आवडत नाही त्यांचं ते प्रतिनिधित्व करत असतील, ठीक आहे, बोलायला फार सोपं असतं, त्यांचा मी आदर ठेवतो. त्यामुळे उदयनराजेंच्याबद्दल मी काय बोलणार नाही. आणि ते छत्रपती, आम्ही सामान्य कार्यकर्ता आहे. मी जनतेमध्ये जाऊन एवढंच सांगणार की सामान्य कार्यकर्ता चव्हाण साहेबांचा विचार जोपासण्यासाठी उभा राहिला, तो टिकून ठेवा मराठाच्या स्वाभिमानासाठी.
साहेब, कॉलर उडवणार का तुम्ही?
मी कॉलर उडवणार नाही मला एवढा काय.
Thank you sir, thank you.